हॅलो. हॅलो. येतोय. मला ते दिसतही नाहीये. हां, येस, चला पटपट. कुठे गेले पाटील सगळे? येस सारिका, सारिका हॅलो बेटा, गुड इव्हनिंग. हॅलो बाळा, हॅलो हॅलो. आवाज खूप कमी येतोय. सुरू होतोय तस तसा आवाज वाढला जाईल बाळा. येस, चला करायची का सुरुवात मग, की थांबायचं 2 मिनिटं? येस.
चालू करा. अच्छा बरं, चला आपण सुरू करूया. चला, Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे? ते छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, चला करायची सुरुवात. आजचा पहिला प्रश्न बघा, मधुरा गाणे गाते. मधुरा गाणे गाते या वाक्यातील प्रयोग ओळखा. या वाक्यातला काय करायचं बाळांनो, आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. काय करायचं आहे? प्रयोग ओळखायचा आहे. बघा, एक आहे भावे प्रयोग, दुसरा आहे शक्य कर्मणी, तिसरा आहे कर्मणी प्रयोग आणि चौथा आहे कर्तरी प्रयोग. चला सांगा पटपट. बघा, प्रयोग म्हटलं की सगळ्यात पहिले तुम्हाला कर्ता आणि कर्म शोधावं लागणार आहे. कर्ता आणि कर्म. बघा, दिलेल्या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? क्रियापदाला काय करायचं आपण? क्रियापदाला आपण काय करायचं बाळांनो? नारा प्रत्यय लावायचा आणि कोण विचारायचं. बघा, गाणारी कोण? गाणारी कोण? तर मधुरा. मग मधुरा काय? मधुरा. आणि गायलेले काय? गायलेले काय? तर गाणे. मग आता लक्षात घ्या, वाक्यामध्ये कर्ता क्रियापद कोणावरून बदलते? कर्त्यावरून बदलते की कर्मावरून बदलते? बघा, मधुरा गाणे गाते. आता मधुरा हा स्त्रीलिंगी आहे, त्याला मी असं करते राम, राम गाणे गातो. बघा, राम गाणे गातो, मधुरा गाणे गाते. बघा, वाक्याचा कर्ता जर बदलला, वाक्याचा जर कर्ता बदलला, बघा राम गाणे गातो. बघा, वाक्याचा कर्ता बदलला तर क्रियापद बदलते. वाक्याचा कर्ता बदलला तर क्रियापद बदलते, म्हणून वाक्य कसं झालेलं आहे? येस, ऑप्शन क्रमांक 4 कर्तरी प्रयोगाचा आहे. कसं आहे? कर्तरी प्रयोगाचं. बघा, मधुरा भजन गाते, मधुरा भजन गाते, श्याम भजन गातो. होते की नाही? म्हणजे याच्यामध्ये कर्मावरून क्रियापद चेंज होत नाही तर कर्त्यावरून होत आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर असणार आहे. ओके, नेक्स्ट बघा, प्रयोग निवडा. प्रयोग निवडायचा आहे. बघा, ऊस कामगाराकडून कापला गेला, ऊस कामगारांकडून कापला गेला. एक आहे नवीन कर्मणी, दोन आहे अकर्मक प्रयोग, तीन आहे समापन कर्मणी प्रयोग आणि चार आहे सकर्मक भावे प्रयोग. चला सांगा. येस सत्तू, कडून प्रत्यय लागलाय, कडून. Yes, very good, yes very good. बघा, ऊस कामगारांकडून कापला गेला, कडून म्हणजे कशात आला हा? नवीन कर्मणी प्रयोग आला, बरोबर आहे. Yes, passive voice. पुढचं बघा, ईश्वर निर्मित या सामासिक शब्दाचा समास कोणता? एक आहे अलोक तत्पुरुष, दुसरा आहे सप्तमी तत्पुरुष, तिसरा आहे विभक्ती तत्पुरुष आणि चौथा आहे चतुर्थी तत्पुरुष. तर सांगा. येस सारिका, व्हेरी गुड बाळा.
येस, ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर येईल विभक्ती तत्पुरुष. शब्द कसा फोडला गेला हा? येस येस, कोणती विभक्ती आहे सारिका? Very good. बाकीचे काही बोलत नाही. Yes yes, very good. Kundalik ना, अच्छा, येस येस येस, विभक्ती तत्पुरुष, व्हेरी गुड. हॅलो, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. खालीलपैकी कोणत्या शब्दात अव्ययीभाव समास आहे? खालीलपैकी कोणत्या शब्दात अव्ययीभाव समास आहे? एक आहे सुसंस्कृत, दुसरा आहे यथाशक्ती, तिसरा आहे चौघडी आणि चौथा आहे क्रीडांगण. चला सांगा काय आहे बघा. खालीलपैकी शब्दात कोणत्या शब्दात अव्ययीभाव समास आहे? कोणता समास? अव्ययीभाव समास. अव्ययीभाव समास म्हटलं की याचं प्रथम पद महत्वाचं. प्रथम पद काय आहे याचं महत्वाचं. समास, समास काय तयार करतो बाळांनो? सामासिक शब्द तयार करतो. समासातून आपण काय तयार करतो? सामासिक शब्द तयार करतो ना. अव्ययीभाव समासाचं उदाहरण कोणतं? तर ऑप्शन क्रमांक दुसरं यथाशक्ती. का बरं? यथा, आ, प्रति हे काय आहेत? हे संस्कृत शब्द. हे संस्कृत उपसर्ग कोणाला लागतात? ज्यामध्ये लागतात तो आपण कशामध्ये घेतो? अव्ययीभाव समासामध्ये घेतो. अव्ययीभाव समास, हा आ, यथा, प्रति आणि फारसी बिन, गैर हे असे शब्द जे आहेत हे फारसीमध्ये लागतात नाही का. सुसंस्कृत, येस, नंतर चौघडी आणि क्रीडांग याच्यापैकी कोणतं? यथाशक्ती. ओके, पुढचं बघा. खालीलपैकी वाक्यातील चुकीचा विभक्ती कारक ओळखा. एक आहे सप्तमी अधिकरण, दुसरा आहे पंचमी कर्म, तिसरा आहे चतुर्थी संप्रदान आणि चौथा आहे तृतीय करण. Good evening. Yes Vishal, good evening.
काय असणार याचं उत्तर? Yes, very good. काय उत्तर असणार आहे? ऑप्शन क्रमांक 2, पंचमी. पंचमीचा कारकार्थ काय आहे बाळांनो? विभक्ती कारक काय आहे? येस, पंचमी अपादान आहे. काय आहे? अपादान म्हणजे वियोग. नेक्स्ट बघा, कुटुंब वत्सल येथे इथे फणस हा करी खांद्यावर घेऊन वाहे. बघा या वाक्यामध्ये कोणता अलंकार आहे? एक आहे उत्प्रेक्षा, दुसरा आहे व्यतिरेक, तिसरा आहे चेतना गुणोक्ती आणि पाचवा आहे अनुप्रास. चला सांगा. Yes, very good. Option क्रमांक 3 याचं उत्तर असणार आहे चेतना गुणोक्ती. निसर्गामध्ये जे आहेत पानं फुलं अशी जे आहेत म्हणजे निसर्गातील वस्तू, त्या निर्जीव जरी असल्या तरी आपण त्यांना सजीव आहे असं भासवून त्याची ज्यावेळेस कल्पना केल्या जातात त्यावेळेस तिथे कोणता अलंकार येतो? तर चेतना गुणोक्ती अलंकार येतो. ओके, पुढचं बघा, आहा हा वा ही कोणत्या प्रकारची केवल प्रयोगी अव्ययी आहेत? एक आहे हर्षदर्शक, दुसरा आहे प्रशंसादर्शक, तिसरा आहे विरोधदर्शक आणि चौथा आहे संबोधनदर्शक. चला सांगा. येस, काय उत्तर असणार आहे हे? प्रशंसा, हर्षदर्शक. कसलं असणार आहे? हर्षदर्शक. हर्ष होतो नाही का आपला, आहा हा वा वा हर्ष. पुढचं घ्या, खालीलपैकी चतुर्थ विभक्तीचं संप्रदान कारक अर्थ असलेलं वाक्य कोणतं? एक आहे मी रात्री घरी परतेन, दोन आहे तुझ्या हातून काम होणार नाही, तीन आहे त्याचे पत्र लिहून झाले आणि चार आहे त्याच्या नाकाला धार लागली. चला सांगा याचं उत्तर काय येणार आहे? चला काय उत्तर असणार आहे याचं? Yes Ganesh, very good. Vishal, नाही ना बाळा, विभक्ती प्रत्यय आपल्याला सरळ सरळ त्यांनी सांगितलं की चतुर्थी विभक्ती असणार आहे. चतुर्थी विभक्तीला च लागतं का, चे लागतं का बाळा? Ganesh Kadam, very good.
Yes Aniket, good evening बाळा. Yes, good evening. Sarika yes, very good. बघा याच्यापैकी उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, त्याच्या नाकाला. बघा ला प्रत्यय आहे, सला, सला ते सला नाते, ला, हा ला प्रत्यय आहे. हा काय दाखवतोय? चतुर्थी विभक्ती, चतुर्थी विभक्तीचा विभक्ती प्रत्यय असल्याचं दाखवतोय की नाही. बघा त्याच्या नाकाला धार लागली, हा नाकाला धार लागली, त्यातून जरी वियोग किंवा बघा नाकाच्या बाहेर आलंय किंवा नाकाला धार लागली, डोळ्याला धार लागली, डोळ्याच्या बाहेर, म्हणजे त्यातून वियोग जरी असला तरी हा ला काय आहे बाळांनो? चतुर्थी विभक्तीचा प्रत्यय आहे, संप्रदान त्यांचा कारक अर्थ आहे. ओके, पुढचं बघा, आत, मध्ये, खाली, ठाई ही अव्यय कोणती विभक्ती दर्शवितात? एक आहे प्रथमा, दुसरा आहे षष्ठी, तिसरा आहे द्वितीया आणि चौथा आहे सप्तमी. चला सांगा. Yes Shubham, yes Shubham, very good. Vishal yes, Sonu very good बाळा, Sarika yes, Indrajit yes, Sarika yes. बघा ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर येईल. बघा आत, त, ई, या, एक वचनामध्ये पण आणि अनेक वचनामध्ये पण त, ई, या. ह्यांचा अधिकरण हे काय आहे? अधिकरण त्यांचा कारक अर्थ आहे. अधिकरण म्हणजे स्थळ किंवा मग जागा, बरोबर ना? आत, बाहेर, आत, मध्ये, खाली, ठाई, त, ई आहे काय आहे त्यांचं विभक्ती प्रत्यय आहे, कारक अर्थ त्यांचा अधिकरण आहे म्हणजे जागा. ओके <laughs> ओके ओके बाळा. चला पुढे बघा, मरावे परी कीर्ती रूपे उरावे या वाक्यातील प्रधानत्वक सूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता? एक आहे न्यूनत्व बोधक, दुसरा आहे समुच्चय बोधक, तिसरा आहे परिणाम बोधक आणि चौथा आहे विकल्प बोधक. Yes, very good Shubham, very good. Aniket very good. Sonu yes, upcoming yes, Ganesh yes, very good. Option क्रमांक 1 न्यूनत्व बोधक. पण, परी, परंतु हे असे जे शब्द आहेत हे कोणता उभयान्वयी अव्यय दाखवतात? तर न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय दाखवतात. ओके, मग पण, परंतु, बघा परी आलं म्हणजे हे न्यूनत्व बोधक आहे. समुच्चय बोधक, समुच्चय एकत्र दाखवलं जातं त्यावेळेस समुच्चय, आणि व, आणि आणखीन हे असे शब्द, अजून, परिणाम म्हणून कारण असं आपण घेतो. विकल्प ऑप्शनल असं अथवा किंवा वा.
पुढे बघा, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचं प्रेम जणू या वाक्यातील अलंकार कोणता? एक आहे यमक, एक आहे यमक, दोन आहे उत्प्रेक्षा, तीन आहे अनुप्रास आणि चार आहे उपमा. चला सांगा. येस, पण, परंतु, परी, किंतु. हा, yes yes Aniket, very good. Shubham परत एकदा बघा बाळा Shubham. Yes, very good Sarika, good बेटा. Yes, very good Shubham. Yes Jyoti, Jyoti good evening बाळा. बघा, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचं प्रेम जणू. जणू शब्द आला म्हणजे हा कोणता अलंकार आला? उत्प्रेक्षा अलंकार आला. जणू गमे भासे, जणू काय गमे वाटे, हे असे शब्द आले म्हणजे तो कोणता अलंकार येतो बाळांनो? उत्प्रेक्षा अलंकार येतो. कोणता येतो? उत्प्रेक्षा अलंकार येतो. ओके बाळा मनीषा. पुढचं बघा, सोन्या इकडे ये या वाक्यातील सोन्या या शब्दाची विभक्ती कोणती आहे? एक आहे प्रथमा, दुसरा आहे चतुर्थी, तिसरा आहे संबोधन आणि चौथा आहे पंचमी. येस, गुड इव्हनिंग बाळा. Yes, good evening mister Sidhu का? अच्छा हा, येस व्हेरी गुड. काय तो ऑप्शन क्रमांक 3, संबोधन. संबोधन याला हाक मारले, सोन्या इकडे ये. येस. पुढचं बघा, असला नवरा नको ग बाई या वाक्यातील, या वरील सॉरी वरील वाक्यातील असला, असला हा शब्द कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? एक आहे गुण, दुसरा आहे सार्वनामिक, तिसरा आहे संख्या विशेषण आणि चौथा आहे साधित विशेषण. चला सांगा. Yes Aniket, very good. Shubham yes, Jyoti yes, Vishal yes, Shubham हा येस, मिस्टर हा very good, upcoming yes, yes Sonu yes, very good. कोणत्या सर्वनामापासून आलेला आहे हा असला शब्द? बघा, असला नवरा नको ग बाई यातला असला हा शब्द जो आहे हा कोणता विशेषण आहे? सार्वनामिक विशेषण आहे. कोणता आहे? सार्वनामिक विशेषण. सार्वनामिक म्हणजे सर्वनामापासून बनलेला आहे. कसं आहे? सर्वनामापासून. तर असला हा शब्द हा या सर्वनामापासून बनलेला आहे. कोणत्या? हा या सर्वनामापासून बनला आहे. असला, असले, अमका, तमका, हे असला, हे असे जे शब्द आहेत हे कशापासून? सर्वनामापासून बनलेला आहे. जो असेल तर जसा, जसा, जेवढा, जितका, सर्वनामापासून बनलेला आहे. मग सर्वनामापासून बनलेला असल्यामुळे आपण याला काय म्हणतो? सार्वनामिक विशेषण म्हणतो. हा सर्वनाम आहे, त्याच्यापासून असला.
पुढचं बघा, खालीलपैकी कर्मधारय समासाचं उदाहरण कोणतं? एक आहे मंगल कार्य, दुसरं आहे युधिष्ठिर, तिसरं आहे त्रिभुवन आणि चौथा आहे गैरहजर. चला सांगा. सॉरी, मंगल कार्य, मंगल कार्य हे कोणतं समासाचं उदाहरण आहे? बघा असे मंगल कोणता आहे? कोणता नाहीये येतो आवाज. कोणता समास आहे हा? कर्मधारय समास आहे. बघा मंगल असे कार्य, असे असा महान असा देव, महान असा देव, भवसागर, भवरूपी सागर, रूपी सागर. बघा हे असा असे रूपी, हे असे ज्यावेळेस प्रत्यय येतात किंवा असं ज्यावेळेस अडकत आहे आवाज, मॅम आवाज येत नाही, बरोबर येत नाही, असं कसं होतंय? येस, चला बघा हे काय आहे? कर्मधारय समास आहे. कोणता आहे? कर्मधारय. याच्यामध्ये पहिलं पद जे आहे हे कसं असतं बाळांनो? विशेषण असतं. कसं असतं? विशेषण. कार्य आहे पण कसं कार्य आहे? देव आहे पण कसा देव आहे? महान देव आहे, महान विशेषण झालं. सागर आहे पण कसा सागर आहे? भवरूपी सागर आहे किंवा भव असं सागर आहे. म्हणजे यांचं पहिलं पद हे कसं आहे? विशेषण आहे. त्यावेळेस त्याला आपण काय म्हणतो? कर्मधारय समास असं म्हणतो. युधिष्ठिर, युधिष्ठिर कसल्या किंवा कोणत्या समासाचं उदाहरण आहे? युधिष्ठिर. येत आहे आवाज बट ब्रेक होतोय आहे मध्ये मध्ये. अच्छा ओके, येस, अलुक तत्पुरुष समास. Yes, very good. विभक्ती प्रत्यय जो आहे त्याचा पहिल्या पदाचा ई हा काय होत नाही, लुप्त होत नाही, म्हणून आपण त्याला काय म्हणतो? अलुक तत्पुरुष, अलुक लुप्त न होणारे. तिसरं काय आहे? त्रिभुवन. त्रिभुवनचं सांगा, चला त्रिभुवन सांगा. त्रिभुवन कोणता समास आहे? येस, द्विगु समास आहे, तीन भवनाचा समूह, बरोबर आहे. त्रिभुवन, येस, व्हेरी गुड. पहिलं पद काय आहे? संख्या आहे. गैरहजर, गैरहजर कशामध्ये येतो बाळांनो? येस, गैरहजर. येस सूरज भाई, गैरहजर कशामध्ये येतो बघा, गैर फारसी उपसर्ग लागलेला आहे म्हणजे हा काय येणार आहे? अव्ययी भाव समास येणार आहे. काय येणार आहे? अव्ययी भाव समास येणार आहे. Yes Mahesh, very good. Next बघा 18वा क्वेश्चन, स्पृश्य अस्पृश्य या सामासिक शब्दाचा समास ओळखा. एक आहे वैकल्पिक द्वंद्व, दुसरा आहे समाहार, नुसता द्वंद्व आहे हा, नुसता द्वंद्व. तिसरा आहे समाहार द्वंद्व आणि चौथा आहे सबहुव्रीही समास. चला सांगा, समाहार इतर इतर करा ह्याला, इतर इतर द्वंद्व, हा इतर इतर द्वंद्व कोणता आहे हा? Yes, very good. कोणता आहे? वैकल्पिक द्वंद्व. जिथे बघा विकल्प येतो अथवा किंवा असं येतं त्यावेळेस ते काय येतं? वैकल्पिक मध्ये येतं. कशामध्ये? तर वैकल्पिक, खरे खोटे, खरे किंवा खोटे, है की नाही? मग अशा वेळेस काय होतं बाळांनो, जिथे तुम्हाला ऑप्शन येतो, विकल्प येतो, त्यावेळेस आपण त्यांना काय म्हणतो? वैकल्पिक म्हणतो. काय म्हणतो? वैकल्पिक. येस, स्पृश्य किंवा अस्पृश्य, समाहार किंवा इतर इतर मध्ये काय होतं बाळांनो? एकत्र येणं, आई किंवा आई आणि बाबा, बहीण आणि भाऊ, राम आणि लक्ष्मण, हे असे शब्द की ज्याच्यामध्ये एकत्र येतात, मग ते इतर इतर मध्ये येतात. आणि वैकल्पिक मध्ये ऑप्शन मध्ये खरे खोटे, खरे किंवा खोटे, स्पृश्य किंवा अस्पृश्य. Yes, very good. पुढचं बघा, माता न तू वैरणी, माता न तू वैरणी या ओळीत कोणता अलंकार आहे? एक आहे ससंदेह, दुसरा आहे अपउन्नती, तिसरा आहे व्याजोक्ती आणि चौथा आहे अतिशयोक्ती. चला सांगा. Yes Shubham, very good. Praful yes, Surki yes, खूप दिवसानंतर दिसलं मला हे नाव. सुरेश भाई येस. सुरकी परत एकदा बघा बाळा. Sonu yes, Vishal Raut yes. Yes, काय आहे? अपउन्नती आहे. अपउन्नती, उन्नती. बघा माता न तू वैरणी, वैरणी इथे काय केलंय? माता नाहीस बाबा तू, हे माताला काय केलं आपण लपवलंय, तर माता नाहीयेस तू, काय आहेस? वैरणी आहेस, दुश्मन आहे, वैरणी आहेस. म्हणजेच काय की त्यांनी काय सांगितलं, उपमेयाला लपवून हे उपमानालाच पुढे केलेलं आहे, म्हणून आपण याला काय म्हणतो? हा अपउन्नती आहे. म्हणून यातला अलंकार काय येतो बाळांनो? ऑप्शन क्रमांक 2. ओके, बघा शेवटचा प्रश्न, माझी तब्येत बरी नाही म्हणून मी खेळायला येणार नाही या वाक्यामधला प्रयोग ओळखा किंवा वाक्याचा प्रकार ओळखा. एक आहे संयुक्त वाक्य, दुसरं आहे उद्गारार्थी वाक्य, तिसरं आहे मिश्र वाक्य आणि चौथं आहे केवल वाक्य. सतीश येस बाळा, good evening. Hello Surki yes, Shubham yes, Shivam okay. नाही बाळा, मिश्र कसं काय येणार आहे? बघा ना, माझी तब्येत बरी नाही म्हणून मी खेळायला येणार नाही, म्हणून मी खेळायला येणार नाही. याच्यातून तुम्हाला काय दिसतंय? वाक्य काय आहे? संयुक्त वाक्य आहे. कोणतं आहे? संयुक्त. बघा, माझी तब्येत बरी नाही म्हणून मी खेळायला येत नाही, म्हणून परिणाम दिसतोय आपल्याला. मग परिणाम कशामध्ये दिसतोय बाळांनो तुम्हाला? प्रधानात्मक सूचक अव्ययामध्ये येतो, म्हणून दिलेलं वाक्य आहे संयुक्त वाक्य आहे. ओके येस, चला चला, अशा प्रकारे आपलं आजचं वाक्य काय झालं बाळांनो? आजचं लेक्चर इथे संपलेलं आहे. Okay bye.